नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं घरच्या घरी आपण वडापाव बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी आपण पहिले हिरवी चटणी करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेले आहेत ते थोडेसे. त्याच्यानंतर आपण हे कोथिंबीर टाकायची आहे. हा आणि आपण मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आहे जाडसर. त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकायची विसरली, त्याच्यामुळे ते पुन्हा टाकते. थोडंसं आपण व्यवस्थित जवळ करूया सगळं मिश्रण आणि एकदा पुन्हा फिरवून घेऊया. आणि मस्त इथे फिरवून घेतलेलं आहे. हे आता आपण एका वाटीमध्ये काढूया. ही चटणी म्हणजे हा खरडा आपण जो आपण बटाट्याची भाजी बनवतो ना त्याच्यामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे तो पहिले बनवून घेतलेला आहे. आणि आता तो काढून घेऊया. मस्त असं आता काढून घेतल्यानंतर त्याच्यातच आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी चटणी बनवूया. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत 3 ते 4, त्यानंतर तिखट मिरच्या आणि एक थोडीशी जी पोपटी मिरची असते ना ती टाकलेली आहे. 2 तिखट मिरच्या आणि एक साधी हिरवी मिरची पोपटी म्हणजे कमी तिखटवाली असते ती. आल्याचा तुकडा टाकलेला आहे छोटासा, तोही कट करून टाकलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि इथे मी नंतर डाळी पण टाकल्या होत्या, ज्या आपल्या डाळी भेटतात ना, चण्याची डाळ असते भाजलेली जी आपण चिवड्यामध्ये वापरतो तीही टाकली होती, पण व्हिडिओमध्ये स्किप झालं आहे ते व्हिडिओ, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसलं नाही. आणि छान अशी आपली हिरवी चटणी इथे तयार आहे मस्त अशी. थोडीशी पातळच बनवायची तर चांगली लागते ती. आता इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत 5 ते 6, ते आता पहिले सोलून घेऊया आपण. मस्त सगळे सोलून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने आपण स्मॅश करून घेऊया छान असे. पूर्ण स्मॅशी असायला पाहिजे तेव्हा छान लागतो मग खायला ते. तुम्हाला जर चंक्स वगैरे आवडत असेल त्याच्यामुळे ते तसे ठेवू शकता थोडेफार. आता आपण एक भांडं म्हणजे कढई किंवा पॅन काही ठेवा गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे, जिरं टाकायचं आहे 1 चमचा, त्याचबरोबर राई 1 चमचा टाकायचा आहे. छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत भरपूर अशी, मस्त बारीक कढीपत्ता आहे त्याच्यामुळे भरपूर अशी टाकलेली आहेत. त्याचा फ्लेवर खूप छान येतो. मोठी असेल पानं तर तोडून टाका, म्हणजे तेवढं बरोबर व्यवस्थित त्याचा फ्लेवर निघून येतो मग तेलामध्ये. त्याच्यानंतर जो आपण खरडा बनवला होता ना हिरव्या मिरचीचा वगैरे कोथिंबीर वगैरे टाकून तो टाकायचा आहे. छान तेलावर पहिले मस्त असा परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं छान परतवला गेला पाहिजे, तेव्हाच त्याचे फ्लेवर सगळे तेलामध्ये उतरतात. मस्त असं परतवून झालं की इथे टाकायचं आहे पाव चमचा हळद टाकलेली आहे, तेलावरच टाकायची, ती मिक्स करूया पहिले व्यवस्थित पूर्ण तेलामध्ये. त्याच्यानंतर स्मॅश केलेला जो बटाटा आहे आपला उकडलेला, उकडून स्मॅश केलेला तो टाकायचा आहे.
तुम्ही ते किसून टाकलात तरीही चालेल किंवा बारीक फोडी करून घेतलात तरीही चालेल, कसं तुमच्या आवडीनुसार. पण जेवढा तो स्मॅशी होईल ना तेवढं छान वाटतो बटाटे वडे मग. त्यामुळे आता मी छान मिक्स करून घेते, पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलावर. सगळे मसाले जो आपला खरडा वगैरे टाकलेला आहे ना तो प्रॉपर लागला गेला पाहिजे व्यवस्थित सगळीकडे. त्याच्यामुळे चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. भाजी बघताय ना तुम्ही किती मस्त स्मॅशी आहे, त्याच्यामुळे खाताना इतका मस्त, एक तर पाव सॉफ्ट असतो त्याच्यामुळे भाजीही छान वरतून क्रिस्पी बटाटा वडाने आतून सॉफ्ट असतो. आता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, ती थंडवायला ठेवलेली आहे. आता बॅटर बनवूया. बॅटरसाठी गव्हाचं नाही, बेसन पीठ घेतलेलं आहे एक मोठी वाटीभर. त्याच्यानंतर ओवा टाकलेला आहे चुरून, थोडासा चिमूटभर सोडा टाकलेला आहे खाण्याचा जो असतो तो. त्याच्यानंतर थोडीशी पाव चमचाभर हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण विस्करच्या साहाय्याने विस्क करून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं. आता इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त अशी झालेली आहे. साईडला ठेवूया आता. आता आपण भाजी घेऊया आणि मस्त याच्यात वडे तयार करूया. भाजी तोपर्यंत मस्त थंड झालेली आहे, त्याच्यामुळे वडे पटकन आपल्याला वळता येतात. गरम ह्याच्यामध्ये चटके बसतात, त्याच्यामुळे थोडंसं थंड व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या साईजमध्ये पाहिजे, एक छोटे मोठे, त्याच्यानुसार तुम्ही वडे बनवू शकता. मी मस्त मोठे असे वडे बनवते, मोजून 5 ते 6 झालेले आहेत, 6 झालेले आहेत फक्त. आता एक एक वडा घ्यायचे, सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. बॅटरमध्ये टाकूया. कढई तापायला ठेवलेली आहे, मस्त तेलही कडकडीत गरम होत आलेलं आहे. कडकडीत म्हणजे एकदम उकळ नाही काढायचा आहे तेलाला. आणि आता इथे मस्त बॅटरमध्ये आपण बटाटा वडा घोळवून घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचा आहे अशा पद्धतीने. आता एका टायमाला किती राहतील आपल्या कढईमध्ये ना तेवढेच टाकायचे, जास्त एकदम टाकायचे नाही. मी आता जवळपास 3च टाकलेले आहेत. आणि मस्त आता इथे थोडंसं एका साईडने थोडंसं शेकू द्यायचं, साईडने पाहिजे तर चमच्याच्या साहाय्याने, झाऱ्याच्या साहाय्याने आपण तेल वरतून टाकायचं आणि मग हलक्या हाताने आपण पलटवून घ्यायचे आहेत. असेच आलटून पलटून मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, आपले बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मस्त आपला बटाटावडा तयार झालेला आहे, तळून काढून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही तळून घेतलेले आहेत. आता इथे मस्त आपले पोपटी मिरच्या टाकलेल्या आहेत तळायला, पूर्ण अख्ख्याच्या अख्ख्याच टाकलेल्या आहेत आणि त्याही तळून घेतलेल्या आहेत एका प्लेटमध्ये. त्याच्यामध्ये टाकूया आता वरतून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं टॉस करूया जेणेकरून व्यवस्थित मीठ सगळीकडे लागेल. बटाटा वडा म्हटलं की मिरची ही पाहिजेच. आता सगळं साहित्य जवळ घेतलेलं आहे. आता मस्त आपण प्लेटिंग तयार करूया.
पहिले पाव घेतलेला आहे, तो छान असा कट करून घेऊया मधल्यामध्ये अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण पहिले हिरवी चटणी. आता मी इथे फक्त सुक्या चटणीचा व्हिडिओमध्ये दाखवला नाही, कारण का माझ्याकडे सुकी चटणी ऑलरेडी बनवलेली होती, ती असतेच माझ्याकडे बनवलेली. आम्हाला घरी खायला वगैरे आपला नुसतं नॉर्मल पोळी भाजी बाबा, चपाती भाजी, भाकरी वगैरे बाबा कधीतरी लागते, त्याच्यामुळे माझ्याकडे ही नेहमी असतेच थोडीशी तरी, त्यामुळे मी ती बनवली नाही आहे. ती पण बनवणं इझीच आहे. आता हे बघा चटणी लावलेली आहे, मस्त असं दोन्ही साईडला एका साईडला टाकायची आणि दुसऱ्या साईडने पाव बंद करून आपण छान ती दुसऱ्या साईडलाही लागते व्यवस्थित. नंतर सुकी चटणी टाकलेली आहे दोन्ही याच्या पावांवर. त्याच्यानंतर मस्त असा आपला बटाटा वडा ठेवायचा आहे. त्यानंतर थोडासा चुराही बनवला होता बटाटे वडे तळून झाल्याच्यानंतर बाकीच्या उरलेल्या पिठाचा, तोही टाकायचा आहे, ठेवायचा वरती. आणि त्यानंतर पुन्हा थोडीशी सुकी चटणी. सुकी चटणी यापासूनच बनवली जाते. जो चुरा असतो ना तो टाकायचा. त्याच्यानंतर आपण लाल तिखट आणि लसूण टाकायचा, थोडीशी सालासकटच, कीच आपली सुकी चटणी मस्त हळद आणि मीठ टाकून सुकी चटणी तयार होते. आणि मस्त आपल्या बटाट्यावड्यावर वरतून मिरची ठेवलेली आहे आणि आपला बटाटा वडा इथे तयार झालेला आहे. भारी दिसतोय ना, तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. मस्त सुकी चटणी ओली चटणी बाबा सर्व केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.